मराठा आरक्षणासाठी लढणारे संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या विरोधात वक्तव्य करणारे केंद्रीय मंत्री नारायण राणे यांना नगर दौऱ्यात काळे झेंडे दाखवण्याच्या तयारीत असलेल्या मराठा आंदोलकांना पोलिसांनी पोलीस मुख्यालय मैदान येथून 8 मार्च रोजी ताब्यात घेतले. राणे शुक्रवारी नगर तालुक्यातील अकोळनेर येथे एका उद्घाटन कार्यक्रमासाठी येणार असल्याची माहिती मराठा आंदोलकांना मिळाली. राणे यांचे नगरच्या पोलीस मुख्यालयातील मैदानावर आगमन होणार असल्याचे समजल्यावर काही मराठा आंदोलक तेथे जमा झाले आणि ते मंत्री राणे यांना काळे झेंडे दाखवून निदर्शने करण्याच्या तयारीत असताना पोलिसांना याची माहिती मिळाली. त्यावेळी पोलिसांनी तातडीने हालचाली करत त्यांना ताब्यात घेतले असल्याचे पोलिसांकडून सांगण्यात आले. नेमके कोणाकोणाला ताब्यात घेतले याची माहिती दुपारी उशिरापर्यंत समजू शकली नाही.
बातम्यांसाठी eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.